शेवगाव शहरातील वॉर्ड क्रमांक 19 मधील कोल्हे वस्तीमध्ये संतप्त महिलांनी नगरसेवक शब्बीर शेख यांना घेराव घातला. वारंवार तक्रार करूनही पाणी सुरळीत येत नसल्यानं या महिला संतप्त झाल्यात. शेवगाव शहरातील वॉर्ड क्रमांक 19 मधील कोल्हे वस्ती येथे जुनी पाईपलाईन आहे. 15 दिवसातून एकदा पाणी येतं. पाणी जरी आलं तरी ते कमी दाबाने येतं, तर कधी महिला कामावर गेल्यावर पाणी सोडलं जात आहे. तसेच ते पाणी दुर्गंधीयुक्त असतं. त्यामुळे येथील महिलांनी वेळोवेळी मागणी केली, निवेदने दिली आहेत, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाहीये. म्हणून या संतप्त महिलांनी नगरसेवकालाच घेराव घातलाय. आपल्याला पाणी नियमित सोडावं ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी नगरसेवक शब्बीर शेख म्हणाले की मी नगर परिषदेला वारंवार याच्या तक्रारी सांगितल्यात, पण इथे कोणीच त्याची दखल घेत नाहीये. मी नगर परिषदेला कुलूपही लावलं तरी त्याचा काहीही फरक पडत नाहीये. मी सत्ताधारी नगरसेवक असून ही अवस्था आहे तर विरोधकांची काय? म्हणून नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्याधिकाऱ्याची मागणी करण्यात येते.
पाणी येत नाही आणि टायमाला पाणी सोडित नाही आणि सगळे आम्ही लोकांच्या दारात जातो तर आम्हाला पाणी पण देत नाही. हांडे घेऊ घेऊ आम्हाला 2-4 महिने होऊन गेले.
किती दिवस झाले तुम्हाला पाणी आलं? पाणी येत नाही.
पाईपलाईन आहे पण त्याला पाणीच नाही, अजिबात पाणी येत नाही.
पाईपलाईन आहे,
पाईपलाईन आहे पण त्याला पाणीच नाही,
4 महिने झाले.
पाणीच देत नाही.
बरं.
इकडे कडीला वस्ती राहतात वरती, आम्हाला पाणी नाही, आम्हाला नळ नाही, पाईपलाईन नाही, काही नाही, टँकर सुरू नाही. आम्हाला रोज लोकांच्या कामाला जावं लागत. आम्ही पाणी कसं आणायचं, काय कसं करायचं, पोटा कसे भरायचे, असं चाललेलं आहे आमचं सध्याला कर्डिले वस्तीवर. काय करायचं आम्ही?
मग आज काय केलं त्यासाठी तुम्ही?
हा हंडा मोर्चा केलेला आहे नगरसेवकाकडे. आम्ही सगळे आलेलो आहे, सगळ्या महिला. काय करायचं ते करून घ्या आता पाण्याचं. तुम्ही तुमचं बघून घ्या, तुम्ही आराम आहे, पण आमच्या इकडे किती दैन आहे. मग काय करायचं आम्ही त्या पाण्यासाठी?
आम्हाला पाणी येत नाही 8-8 दिवसाला, आणि 8-8 दिवसाला पाणी आलं तरी बी पाण्यावाला आम्हाला पाणी सोडित नाही. टायमाला टायमाला पाणी सोडित नाही. आम्ही सारे मंजुरीला जातो आणि मागं पाणी सोडित ते बी पाणी येत नाही. मग आम्ही पाण्याशिवाय काय होतं?
पाणी कसं येतं?
पाणी नळाला 2-2 भांडे सुद्धा पाणी येत नाही. आणि पाणी येतं आम्ही कामाला गेल्याच्या नंतर पाणी येतं, घरी असल्यावर कधीच पाणी सोडित नाही.
आज काय केलं त्यासाठी तुम्ही?
पाणी आज मोर्चा काढा आम्ही त्यासाठी नगरसेवकाला घेरा घातला. सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही बसलेलो इथं. काय करणार, पाण्याशिवाय काहीच होत नाही. पाणी नाही, काहीच नाही, आंघोळ्या सुद्धा नाही आम्हाला 2-2 दिवस. आम्ही नगरसेवकाला आज जाऊनच येत नाही दिवसभर, आणि आम्ही पण जात नाही. आंदोलन करणार आहे आम्ही दिवसभर बिगर पाण्याचं.
ते आमचे सगळे माझे माता भगिनी आहे, त्यांनी वेळोवेळी माझ्याकडून फोन आणि तोंडी लेखी सगळ्या तक्रार त्यांनी माझ्याकडे, त्यांच्या तक्रारीचा आधार घेऊनच मी शेवगाव नगर परिषदला सगळे पत्र दिले, मुख्य अधिकारी पत्र दिले, नगराध्यक्षाकडे पत्र दिलेले, वेळोवेळी मागणी केलेली आहे. कारण इकडला जो पट्टा आहे याला नळ योजना आहे, इकडे जो कडील वस्ती याला नळ योजना आहे, पण ती पुरी पाईपलाईन फुटलेली आहे. तर 15-20 दिवस झाले त्यांना पाईपलाईन रिपेअर करा म्हणलो, 2-3 महिन्यापासून त्यांना पत्र दिले नगर परिषदला, पण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशासन कोणतीही दखल घेत नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने मला परवा दिवशी नगर परिषदला लोकांच्या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी मला असं वाटलं ही नगर परिषद सक्षम नाही आहे, त्यासाठी आम्ही सत्ताधारी असून सुद्धा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते, अशी परिस्थिती झाली. मागची जो कडीली वस्ती आहे त्याला ग्रामपंचायत काळापासून कोणतीही नळ योजना नाही आहे. ते बोरवर त्यांचं उपभोग चालत आहे, तर बोरचं पाणी आजची परिस्थिती उन्हाळ्यामुळे बोर बी त्यांचं आटलेलं नाही, बोरचं पाणी खारी, खारं पाणी त्याला, त्याच्यामुळे त्यांना आजारी पडते ते बोरचं पाणी खारी असल्यामुळं. तर मग मी नगर परिषदला पत्र दिलं, त्यांना तात्पुरतं जोपर्यंत नळ योजना होत नाही तोपर्यंत तात्पुरतं स्वरूपात त्यांना टँकर चालू करून द्यावा. एक दिवस आड, 2 दिवस आड त्यांना टँक, असं वारंवार विनंती केली की 2-2 दिवस आड का होईना त्यांना एक टँकर चालू करा आणि कसं त्यांची पाण्याची व्यवस्था करा. पण नगर परिषदेचे जो प्रशासक आहे ते कोणती ऐकायलाच तयार नाही. फार त्याला विनंती करून सांगितले, मोबाईल फोन करून सांगितले, पत्रव्यवहार करून सांगितलं, नगर परिषदला कुलूप ठोकून सांगितलं, पण ते इतकं रट्ट झालेलं आहे. कोणाची ऐकायची मस्त नाही. मुख्य अधिकारी उडाउडीची उत्तर देते, मी झाली प्रभारी आहे, मला द्या, मला इकडं बघू तिकडं, मला मंत्रालयात मिटिंग आहे, इकडं मिटिंग आहे, तिकडं मिटिंग आहे, महिन्यातून 2 दिवस ती इथं येते, इथं निर्णय घ्यायला कोण नाही आहे. त्याच्यामुळे हे वार्डाची मूलभूत सुविधाला वार्ड नंबर 19चीच नाही, पुरे शेवगावची परिस्थिती तीच आहे. 8-15 दिवसाला पाणीचं आटोक्यात येणार, पाईपलाईन फुटलेली आहे, काही लाखो लिटर पाणी रस्त्याने वाहायला जातं.
Sandip Dehadray, Alim Shaikh, सी 24 तास, शेवगाव.